शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में, सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में. माझा कुंकू माझा देश, माझा कुंकू माझा देश, माझा कुंकू माझा देश. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
नमस्कार. आज नालासोपारा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व महिला ह्या आज ह्या ठिकाणी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आंदोलनाचं नाव देखील आहे माझा कुंकू माझा देश. ह्या आंदोलनाचं मुख्य कारण काय ते आज आपण आता ऐकून घेऊया. तुमची ह्या आजचं आंदोलनाचं मुख्य कारण काय?
आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आज जो अबुधाबीमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान हा क्रिकेटचा सामना रंगणार आहे तो होऊ नये का, तर मे महिन्याच्या अखेरीस आपल्या भारतातले काही लोक पहलगाममध्ये गेले होते आणि तिथे तू हिंदू आहेस का असं विचारून त्या पर्यटकांना मारलं गेलं. आपल्या आदरणीय पंतप्रधानांनी शोध लावला, त्यांच्या मते ते सगळे आतंकवादी भारतीय नव्हते तर ते पाकिस्तानी होते. तेव्हा त्यांनी मोठ्या निधड्या छातीने सांगितलं की कुठच्याही पाकिस्तानाला आम्ही क्षमा करणार नाही. आणि त्यानंतर त्यांनी ऑपरेशन सिंदूर आयोजित केलं आणि त्यामध्ये आपले कित्येक सैनिक मारले गेले आणि त्या गोष्टीला महिना दोन महिना होत नाही तोपर्यंत त्याच पाकिस्तानांबरोबर आज आपण मॅच खेळतोय. का तर आपल्याला महसूल मिळाला पाहिजे, आपल्याला पैसा मिळाला पाहिजे, यांचा घाणेरडा सट्टा बाजार चालला पाहिजे. अरे मग त्या बायकांचं काय, त्या महिलांचं काय ज्यांचं कुंकू पुसलं गेलं? म्हणजे हा केंद्र सरकारचा दुटप्पीपणा आहे. कधीतरी पाकिस्तानच्या विरोधात बोलायचं तर कधीतरी त्याच पाकिस्तान बरोबर मॅच खेळायची. आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळ्या महिलांनी इथे कुंकू जमा केलेला आहे. हे सगळं कुंकू आम्ही आमच्या देशासाठी त्यांच्या घरापर्यंत पाठवणार आहोत. माझा कुंकू माझा देश.
आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी देखील आपल्या मुंबईमध्ये क्रिकेट मॅच पाकिस्तानची होऊ दिली नव्हती. आज तीच परिस्थिती पुन्हा आलेली आहे असं तुम्हाला वाटते का?
हे बघा, जोपर्यंत पाकिस्तान आतंकवाद करून माझ्या देशाला त्रास देईल तोपर्यंत ही परिस्थिती कायम राहील.
आता तिकडे क्रिकेट मॅच खेळणार आहेत, आता ह्या आंदोलनानंतर देखील तिकडे मॅच जर ठेवली तर तुम्ही अजून काही आंदोलन तीव्र करणार आहात?
नाही बघा, आम्हाला जे काही लोकशाहीच्या मार्गाने करता येईल तेवढं आम्ही केलं. आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा गेलो, पण सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलं कारण की आता एकच दिवस राहिला, मॅच कशी काय रद्द करता येईल. पण आता तर खेळ आहे, कदाचित तो होईल, मात्र आम्ही सगळेजण त्यावर बहिष्कार घालणार आहोत. एक क्रिकेट प्रेमी भारत पाकिस्तानची मॅच बघायला प्रत्येकाला आवडते, पण आम्ही ते बघणार नाही, हा आमचा निषेध आहे.
तर आता आपण किरण मॅडमचं सर्व बोलणं ऐकलेलं आहे की भारत पाकिस्तान मॅच ही फक्त पैशासाठी आपल्या देशाने खेळायला लावलेली आहे असं वाटते, कारण आपल्या देशाचे एवढे नागरिकांचं कुंकू पुसलं गेलं आणि ह्या कुंकूचं एक दोन महिन्यापूर्वी तुम्ही संपूर्ण देशामध्ये सिंदूर ह्या नावाने सर्व ठिकाणी सिंदूर घरोघर पाठवलं आणि आज ह्याच सिंदूरचं पुन्हा तुम्ही पाकिस्तान आणि इंडियाच्या जोडीला मॅच खेळून पुन्हा ते सिंदूर पुसण्याचा प्रयत्न करत आहेत असंच ह्या महिलांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.
सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में, सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में, शिवसेना अंगार है, बाकी सब भंगार है, शिवसेना अंगार है, बाकी सब भंगार है. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.